हे आहे इजाचं घर.
आता तुम्हाला दाखवतो. हे आमचं पोर्च.
हे बघा, हे आहे इजाचं रिअल घर. तुमचं नाईन्टीचं घर का हे घर का ते घर कुठलं, मग हे घर कुणाचं, जे जे प्रश्न विचारताय ना त्या सगळ्याची उत्तरं. हे असं आहे हा पोर्च. ठीक आहे. हा असा लय काय मोठं नाही आहे पण ठीक आहे. पण आम्हाला सगळ्यात जास्ती आवडते तर ते नाईन्टीजचं घर. नाईन्टीजचं घर हे आमचं सगळ्यात जवळचं, म्हणजे आपलं वाटतंय ते. आणि हे असं घर आहे. हे बेडरूम. ठीक आहे. तर असं घर आहे छोटंसं. तर.